आपल्यासोबत काही अण्णांच्या जवळचे आहेत, आपण त्यांच्याशी जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. अण्णा, काय सांगाल अण्णांबद्दल?
अण्णा एक लढवाऊ नेता होतोय. अण्णा आपल्यापासून गेले, हे नुकसान फक्त आम्हाला तुम्हालाच नाही झालं तर या सोलापूर शहरवासियांना झालेलं आहे. अण्णा लढवाऊ नेता म्हणून ओळख होती या सोलापूर शहरामध्ये. मला एवढं दुःख होतं अण्णा गेल्यापासून. मला असं वाटतं की अण्णा अजूनही आमच्या सगळ्यामध्ये आहेत असं वाटतं. तर हा नुकसान भरपाई निघणार नाही. कारण सांगतो आपला एक महापालिकामध्ये अण्णाचा एवढा दरारा होता तर या पूर्व विभागालाच नाही तर पूर्ण सोलापूर शहरामध्ये त्यांचं गरजेचं होतं. पण अण्णा परत यावं, परत यावं अशी मी देवाला प्रार्थना करतो आणि भवानी पेठ शिवसेना शाखेच्या वतीने त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो.
काय सांगाल अण्णांबद्दल, काय सांगाल?
आमच्या भागातील आमचे भाग्यविधाते, घरकुलचे भाग्यविधाते माननीय महेश अण्णा कोठे, तसेच सोलापूर महापालिकेचे माजी महापौर व सभागृह नेते हे आज आमच्यातून निघून गेलेले आहेत. कोठे कुटुंबावर तरी दुःखाचा डोंगर कोसळलेला आहेच आहे, पण आम्हा सर्व घरकुलवासियावर आमच्या छायेची छत्रछाया, आमचं झाड तुटून पडलेलं आहे. ह्या झाडाची सावली आम्हाला आज इथून कोणीही देणार नाही, असे आमची झाडाची सावली निघून गेलेली आहे. तरी मी सर्व घरकुल या वाशीकडून व आमच्या या सर्व नगरमधून मी त्यांना भावपूर्वक श्रद्धांजली वाहतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काय सांगाल अण्णांबद्दल? अश्रू अनावर झालेले आहेत आपले, काय सांगाल?
आमचे जे अण्णा होते असलं डोंगर उसळलं की आमचा एक हिरा आम्ही गमवून गेलेला आहे. तसलं हिरा सापडायला लई उशीर लागतोय. असलं हिरं होतं की आमच्या घरकुलमध्ये असलं कैनूर हिरा म्हणलं तर ते चालेल, पण तसलं हिरा आमच्या 7 जन्मीत आम्हाला भेटणार नाही. का तर आम्ही तिच्या सावलीखाली बसवत होता. 1992 पासून आम्ही तिच्यापाशी काम करत होतो, पण जात पात ना बघताना जे माणूस बी रुसला तर त्याला घेऊन समोर घेऊन आम्हाला काम करत होते. पण तसलं माणूस नव्हतं आम्हाला भेटायलाच, पण 7 जन्मीत आम्हाला भेटणार नाही. तसं आम्हाला जे भेटलेलं तसं काय आम्हाला लई दुःखाचं आम्हाला कोसळलेलं, आम्हाला ते काय नाही, आम्हाला एवढंच म्हणून जय हिंद, जय महाराष्ट्र म्हणा.
काय सांगाल अण्णांबद्दल?
मी अजय कांबळे, आंबेडकरी चळवळीचा एक सामान्य कार्यकर्ता आहे आणि या शाळेत मी 2003 पासून या शाळेत शिकत होतो. मी या शाळेचा विद्यार्थी आहे. वार्षिक 60 रुपये फी होती, 58-55 रुपये फी भरून आम्ही वर्षाला शिकत होतो.
एवढ्या मोठ्या सिटीमध्ये किंवा आजच्या महागाईच्या जगात वर्षाला 60 रुपये फीवर तुम्हाला शिकवणारं असं तुमचं घरकुलचं शिल्पकार आज आपल्यातनं हरवून जाते, म्हणजे ती पोकळी सामान्य पोकळी नाही आहे आणि ती भरून काढणं अशक्य आहे. आणि हे जे आज निसर्गाचं सर आभाळ जे आज काळं घरकुल भागावर मंडरा लागलं, हे अण्णाचं दुःखाचं आभाळ आहे. आणि घरकुलला अक्षरशः अण्णांनी पोरकं करून गेले. एवढे महापौर झाले, एवढे नगरसेवक झाले, अण्णांची एकच इच्छा होती, जी हा खंत आज आमच्याही प्रत्येक सामान्यांच्या मनात आज ती खंत आहे की आमदारकी अण्णाला लाभली नाही. त्यांचं नशीब म्हणा किंवा काळानं घातलेलं त्यांच्यावर एक घात आहे, त्यांच्यामुळे ती पोकळी कधी भरून काढता येणार नाही आहे, सामान्य पोकळी नाही आहे. मी विद्यार्थी या शाळेचा, माझं लहानपण, माझं आता मी जवानी भोगा लागलोय. घरकुलमध्ये पाणी म्हणा, ड्रेनेज म्हणा, लाईन म्हणा, रस्ते म्हणा, तुम्ही अक्षरशः गल्लीबोळात फिरून बघा, कुठंही असं सामान्य नाही की हद्दवाढ भाग होता. ज्यावेळेस मी तिसरी चौथीला या ठिकाणी शिकत होतो त्यावेळेस हद्दवाढ भाग होता, आम्हाला काही कशाचं सुखसुविधा नव्हत्या. एखाद्या घराला, एखाद्या कुटुंबाला दोन्ही हातानं जसं माणूस सांभाळतं तळहाताच्या पोळासारखं, त्या प्रकारे घरकुलच्या प्रत्येक भागात त्यांनी घराला घराला सांभाळून, एरियाला सांभाळून आज एरियाला बाकीच्या सोलापूर जिल्ह्याला हेवा वाटावा असा घरकुल तयार अण्णांनी केलेला आहे. आणि यासाठी मी अण्णांना माझ्याकडनं एक दोन शब्द आदरांजली वाहतो आणि थांबतो.
बरोबर आहे. बरोबर.